पंतप्रधान नरेंद्र modi हे दोन दिवसीय poland दौऱ्यावर आहेत. पोलंडमधील वळिवडे कोल्हापूर कॅम्पच्या स्मारकाला मोदींकडून आदरांजली सुद्धा वाहण्यात आली आहे. दुसऱ्या महायुद्धातील मदतीच्या स्मरणार्थ पोलंडमध्ये हे स्मारक आहे. तर दुसऱ्या महायुद्धावेळी जामनगरचे महाराज आणि कोल्हापूरच्या छत्रपती घराण्यानं पोलंडच्या हजारो निर्वासितांना आश्रय दिला होता. दरम्यान नोव्हेंबर दोन हजार सतरामध्ये पोलंडमधील मॉन्टे कॅसिनो युद्ध स्मारकाजवळ वळिवडे कोल्हापूर कॅम्पचं स्मारक उभारण्यात आलं.
महाराष्ट्राच्या नागरिकांच्या आणि मराठी संस्कृतीच्या मराठी संस्कृतीच्या प्रती पोलंडचे नागरिकांनी व्यक्त केलेला हा सन्मान आहे. मराठी संस्कृतीत मानव धर्म आचरणाला सर्वात अधिक प्राधान्य आहे.